मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी yogesh ghuge.
आपण पाहतात Sarthak News.
आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते राधाकृष्ण नगर येथील सभामंडपाचे लोकार्पण. माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर आणि सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान सांगळे यांच्या रूपाने प्रभाग क्रमांक 10 मधील राधाकृष्ण नगरमध्ये विकासाची गंगा. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी इंद्रभान आप्पा सांगळे यांची जोरदार तयारी. राधाकृष्ण नगर परिसरातील रेणुका माता मंदिर व महाकालेश्वर महादेव मंदिर येथे आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून सभामंडप साकार झाला. या सभामंडपाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सभामंडपाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10 मधील राधाकृष्ण नगरमध्ये विकासास प्रारंभ झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती. तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी जो विश्वास टाकला आहे तो मी सार्थ ठरविणार आहे. आमदार ताईंनी सभामंडप देऊन खऱ्या अर्थाने विकासाला चालना दिल्याचे प्रतिपादन इंद्रभान सांगळे यांनी आपल्या भाषणात केले. तर हा सभामंडप नागरिकांच्या उपयोगात पडेल असेही इंद्रभान सांगळे यांनी सांगितले. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की उद्घाटनाच्या दिवशी जेवढे लोक होते त्यापेक्षा जास्त लोक लोकार्पण कार्यक्रमाला आहेत. त्यामुळे इंद्रभान सांगळे यांचे या भागात चांगले काम असल्याचे आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी सांगितले. माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर आणि इंद्रभान आप्पा सांगळे यांनी पाठपुरावा करून आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्याकडून हा सभामंडप मंजूर करून घेतला होता. या सभामंडप लोकार्पण सोहळ्यानिमित्ताने रेणुका माता व महाकालेश्वर मित्र मंडळाच्या वतीने कीर्तन केशरी कविराज महाराज झावरे यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. या सभामंडप लोकार्पण सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा नाशिक शहर अध्यक्ष सुनील केदार, ज्येष्ठ नेते महेश हिरे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, हेमलता कांडेकर, सविता गायकर, भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जानवी मनोज तांबे उपस्थित होत्या. या कार्यक्रमास भाजपा सातपूर मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच राधाकृष्ण नगर परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बसून घ्या खाली, खाली बसून घ्या सगळेजण, खाली बसून घ्या सगळेजण, खाली बसून.
लोकार्पण किंवा भूमिपूजन असे कार्यक्रम सध्या सुरू आहेत. परंतु आज इथे एक विशेष उद्घाटनाच्या निमित्ताने जाणवलं की त्यांनी अतिशय सुंदर असं इथे वारकऱ्यांचं चित्र, त्याचबरोबर पांडुरंग विठ्ठल रुक्मिणीचं इथे चित्र आणि खास करून माझाही फोटो पेंट केला, हो तू येऊ नाहीतर नाही येऊ. <laughs> हा पूर्ण असं त्यांनी हा स्टेज वेगळ्या पद्धतीने त्यांनी तयार केलेला आहे आणि त्यामुळे आजचं उद्घाटन खरोखर वेगळं आहे. सुंदर असं कीर्तन, त्याचबरोबर आपल्याला महाप्रसाद आणि छान अशा कार्यक्रमाचं आयोजन तुम्ही केलं, त्याबद्दल तुमच्या मनापासून मी आभार मानते. मला आठवतं की मी 2014 साली पहिल्यांदा या भागात प्रतिनिधी म्हणून निवडून आले आणि निवडून आल्यानंतर इथे नवरात्र होती, त्या नवरात्रीच्या निमित्ताने मी या मंदिरात आले होते आणि फक्त त्यावेळेला मंदिर होतं, परंतु या सगळ्या जे मंडळाचे पदाधिकारी असतील, इंद्रभान आप्पा असतील, त्यांच्या सगळ्या सहकार्याने हळूहळू इतकं छान मंदिराचं पूर्ण सजावट असेल, कामं असतील ती केली. सुरुवातीला त्यांनी पूर्ण सभामंडप बांधला, मग आता शंकराचं मंदिर गणेश गोलकर, माधुरीबाई भुसकर यांच्या सहकार्याने त्यांनी पूर्ण केलं आणि आता या सभामंडपाचं देखील लोकार्पण झालं. त्यामुळे पूर्ण मंदिराचा परिसर आणि इतरही ठिकाणी जिथे जिथे मंदिराचं काम असेल तिथे पूर्ण सहकार्य इंद्रभान आप्पा सांगळे यांच्या माध्यमातून हे नेहमीच होत असतं. मला आजही आठवतं की भूमिपूजनाच्या निमित्ताने मी इथे जेव्हा आले त्यावेळेला एवढेच लोक तेव्हा सुद्धा होते आणि आपण भूमिपूजन इथून केलं आणि त्यावेळेला एखादं लोकार्पण मोठं आहे की काय अशा पद्धतीने त्यांनी भूमिपूजन सुद्धा एकदम धडाक्यात केलं होतं. त्यामुळे आप्पांचं काम हे अतिशय जोरदार असतं. आज सांगताना एक वेगळा म्हणजे एक प्रसंग आठवला की मागच्या वेळेची त्यांची जी महापालिकेची निवडणूक होती त्यावेळेला फक्त 11 मतांनी त्यांनी मला सांगितलं की कमी मतांनी मी पराभूत झालेलो आहे, तर 11 मतांनी ताईंचा पराभव झालेला होता आणि त्याचंही पुन्हा एकदा त्यांनी रिकाउंटिंग केलं, म्हणजे पुन्हा ती मतमोजणी परत केली, तर त्याच्यात फक्त 2 मतांनी समोरचे उमेदवार, ते पण बॅलेट पेपर म्हणजे जे पोस्टल मतदान येतं त्यातनं ते समोरचे निवडून आले, म्हणजे तुम्हीच निवडून आलेल्या सारखे आहे. आणि त्यामुळे जसं म्हणजे अध्यक्षांनी सांगितलं नगर.
उद्घाटन झालं असं सर्वप्रथम मी जाहीर करतो. महाराज खरं म्हणजे खूप चांगलं सांगून गेले. थोडं त्यांचं कीर्तन आपण ऐकलं, परंतु अजून थोडं थांबले असते तर बरं झालं असतं असं मला वाटतंय. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि धर्मकारण हे एका हातात हात घालून चालणारी पार्टी आहे भारतीय जनता पार्टी. राजकारणाला धर्मकारणाची जोड दिल्याशिवाय भारतीय जनता पार्टी पुढे जात नाही, हे आजच्या या सभा मंडपाचं उदाहरण आहे. त्याचं कारण असं आहे की कुठलंही चांगलं कार्य करायचं असेल तर आपण नेहमी बघता की मोदी साहेब एखाद्या मंदिरात जातात, धार्मिक ठिकाणावर जातात, नतमस्तक होतात आणि नंतर त्या कामाला सुरुवात करतात. आज या ठिकाणी बोलकरताईंनी सांगितलं, इंद्रबाल आप्पांनी सांगितलं की ताईंच्या निधीमधून प्रयत्नातून या सभा मंडपाचं काम झालेलं आहे. सांगितलंय का तुमच्या हस्ते भूमिपूजन आहे आणि ती वेळ आणि ही वेळ एकच होती. महेशरावनी सांगितलं मी गाडी पाठवतो, तुम्ही फक्त 5 मिनिटं त्या जागेवर या आणि परत जा वाटलंच तर, परंतु तुम्ही आलं पाहिजे. मग मी म्हटलं इतका आग्रह आहे तर मी तो कार्यक्रम रद्द केला. राहुल भाऊंना सांगितलं भूमिपूजन त्या कार्यक्रमाचं तुम्ही करा, मी पूर्ण वेळ या कार्यक्रमाला राहणार आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलो.
तर ते आप्पा म्हटले तुम्ही सगळ्या ठिकाणी कामं करता ताई, पण आमच्या मंदिराचं काम केलं नाही. मी आप्पांना म्हटली तुम्ही आम्हाला सोडून गेले, पण तुम्ही आमच्याकडे नक्की येशाल. आप्पा तसंच झालं, तुम्ही आमच्याकडेच आले. तसेच आप्पांनी सांगितलं ताई आमच्या इथं सभामंडपाचं कामं करा, कारण इथं सभामंडप खूप गरजेचं आहे. मी आप्पांना तेव्हा शब्द दिला, आप्पा तुमचा सभामंडप नक्की होईल, आमदारगिरीतच हे काम होतील की ताईंनी राधाकृष्ण नगरला कामं केलेले नाही म्हणे. मग त्यावेळेस आपण ताईंकडे गेलो, आप्पा आले आणि ताईंनी एका शब्दात म्हणजे 4 महिन्यातच हा सभामंडप उभा राहिलेला आहे. खरंच ताईंचे मी मनापासून आभार मानते. येत्या 2 महिन्यात महापालिकेचे इलेक्शन आहे, तर तुम्ही सगळ्यांनी जेही भारतीय जनता पार्टीचे 4 उमेदवार देतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा.
तो पराभव भरून काढण्यासाठी आपण आपले आशीर्वाद माझ्या पाठीमागे द्याल अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपण या भागामध्ये किंवा प्रभाग 10 मध्ये आपण सर्वे करा आणि आमची जी 30-32 लोकांची जी काही इच्छुकांची संख्या आहे त्या संख्येमध्ये आज आम्ही गुन्ह्या गोविंदांना प्रत्येक जण आपापल्या भागामध्ये प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असतो, योगदान देतो. आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे वादविवाद, भांडण वगैरे काही नाहीये, परंतु प्रत्येकाला अपेक्षा आहे मला उमेदवारी मिळाली पाहिजे. निश्चितपणे ज्याचा हक्क आहे, ज्याचं काम आहे, त्याला ती उमेदवारी मिळावं असं माझं पण स्पष्ट मत आहे. परंतु काम बघत असताना मी एवढीच विनंती करणार आहे का सर्वे जो आहे, खरा सर्वे जो समोर येईल त्या सर्वेला अनुसरून आपण न्याय द्याल अशी मी आपल्याकडे अपेक्षा करणार आहे. साधारणपणे मला जो 15 वर्षात अनुभव जो आलेला आहे तो आपल्यापुढे 2च मिनिटात कथन करतो. राजकारणामध्ये दोन गोष्टी माझ्या अनुभवानुसार फार महत्वाच्या असतात, त्या म्हणजे तुमची मसाज पॉवर आणि मनी पॉवर. आणि ताईकडे बघितलं तर या दोन्ही गोष्टी यांच्याकडे नाही, तरी ताईंना 15 वर्ष लोकांनी निवडून दिलेलं आहे. मग ही कशाची पॉवर आहे? ही कामाची पॉवर आहे. म्हणून मी सर्वच जण जेवढे चेहरे माझ्या समोर दिसत आहेत ते सर्व चेहरे या प्रभाग 10 मध्ये आहेत. तुमच्यामध्ये कोणाची 10 मताची, कोणाची 50 मताची, कोणाची 100 मताची ताकद आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल प्रत्येक 15 वर्ष आपली प्रत्येक वेळची वेळ वाया गेलेली आहे, खर्च वाया गेलेला आहे आणि आपण सर्वच जण जे माझ्यावर प्रेम करताय ते सर्वच जण प्रत्येक वेळेस पराभव होताना 100, 200, 500 मतांनी झाला तर मी बाहेर पडलो असतो, परंतु पराभव होतो 5 मतं, 10 मतं, हा कुठं पराभव असतो का? म्हणून लोक मला बाहेर पडून देतील आणि आतमध्ये सक्सेस करत नाही. म्हणून कृपया करून हा असा पराभव किंवा अशी वेळ या टायमाला येऊ देऊ नका. हे सर्व ताकद तुमच्या हातात आहे. मी कळकळीचं आव्हान या ठिकाणी आपणा सर्वांना करतो. या ठिकाणी आपण सर्वजण आला, आमच्या या कार्यक्रमाची आपल्या येणाऱ्या शोभा वाढली. ही इमारत भविष्यासाठी आज मी आहे, तुम्ही आहे, परंतु ही इमारत 100 वर्ष पुढील या पिढीला कामं येणारी इमारत आहे. या इमारतीमध्ये अनेक कीर्तनकार घडणार आणि अनेक विद्यार्थी घेणार. रश्मितांनी मला सांगितलं, काका इथं योगा क्लास घ्या, इथं महिलांसाठी काहीतरी करा. रश्मिताई मी हे सर्व करत आहे, परंतु तुमच्या शब्दाला मान देऊन या महिन्यापासून आम्ही या ठिकाणी महिलांचे योगा क्लास निश्चितपणे चालू करणार आहे. महिलांनी यामध्ये सर्वांनी भाग घ्यायचा आहे. म्हणजे हे जे
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.